तर अहमदाबाद विमान अपघातामध्ये dombivli च्या रोशनी सोनघरेचाही मृत्यू झालाय. ती सव्वीस वर्षांची होती. रोशनी एअर इंडियामध्ये air hostess म्हणून कार्यरत होती. dombivli च्या ईस्ट इंडिया मांडवी बंगला परिसरामधली ती रहिवाशी होती.
तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं आहे, त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं. आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आईवडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आईवडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्यावेळेस त्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता, कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती, तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं. दोन दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमचे कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजी आजोबा, तिकडचे आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे झालं तिचं. दोन दिवसापूर्वी गावी आलेली. त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची. तर त्यावेळेस तिने फक्त सांगितलं घरी की मी अशा अशा ठिकाणी चालले, तेवढंच बोलणं झालेलं. आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती, तर आईला पण जास्त काय बोलता नाही आलं. मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली, म्हणजे घरून इकडून गेली dombivli वरून.
ती ड्युटीवरती जस्ट रिझ्यूम झालेली आणि त्याची फर्स्ट फ्लाईट होती, सो अहमदाबादवरून झालेली. बेसिकली असे नॉर्मली जी फोन कॉल्स असतात तेच, बाकी त्याच्याशिवाय इतर काही माहिती अजूनपर्यंत काही त्यांनी हे केली नव्हती. सो आमच्यासाठी म्हणजे शॉकिंग होती. एक्झॅक्टली जे झालं ते आम्हाला पण माहिती नव्हतं. काल दुपारी जसे सडनली मीडियामध्ये आलं, even though first of all आम्ही तेच फाइंड आउट करत होतो वेदर ती crew member त्याच फ्लाईटमध्ये होती की नाही. सो आम्ही तेच हे करत होतो, पण ती पण आम्हाला इन्फॉर्मेशन नव्हती. पण लगेच त्याचे फे फ्रेंड्स वगैरे होते, बाकी अदर्स मेंबर्स होते. मग नंतर मग मीडियामध्ये पण पब्लिश केला, सो crew member मध्ये तिचं नाव मग आलं.